To 45 age group female category, Rajani Pawar, second rank. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे जरा, टाळ्यांचा आवाज कमी पडायला म्हणजे.
आज आपण इथं सर्वजण एकत्र आलोय अशा करण्यासाठी आलोय की जी काल सांगलीमध्ये जी ड्युअथलॉन स्पर्धा झाली, त्या स्पर्धेमध्ये आपल्या ग्रुपच्या महिला सदस्य रजनी मॅडम यांनी स्पर्धेमध्ये दुसरा नंबर मिळवला. त्याबद्दल त्यांचं आपण अभिनंदन करण्यासाठी इथं जमा झालोय. तरी मला असं वाटतंय की आतापर्यंत जेवढ्या स्पर्धा झालेत बाहेरच्या सांगलीमध्ये किंवा बाहेर, तर विट्यातील पहिली महिला असेल की ज्यांनी स्पर्धेमध्ये नंबर मिळवला. तर मी त्या स्पर्धेचा अनुभव त्यांनाच विचारतो की मॅडम, तुम्ही 2 मिनिटांमध्ये आम्हा सर्वांना अनुभव तुमचा शेअर करावा.
मला त्या कारल्यात उभं राहू वाटत नव्हतं. मी आठवड्यात असताना बाहेर उभं होतो.
ड्युएथलॉन हा स्पर्धा खूपच कठीण आहे, का तर पहिला तुम्हाला 5 किलोमीटरचं रनिंग आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला 20 किलोमीटर सायकलिंग करायचं आहे आणि त्याच्यानंतर झालं की लगेच तुम्हाला 2.5 किलोमीटर रनिंग आहे. तर 5 किलोमीटरमध्ये माझं पेस जवळजवळ 6.5चं होतं. तो मला खूप फिनिश करायचंच होतं, का तर पुढे मला पोडियमला बसायचं आहे, हेच माझ्या डोक्यात होतं. आणि माझ्या पुढे जवळजवळ 4 लेडीज पळत होत्या. तर मला असं वाटलं की हा नंबर मला बसतोय का नाही बसतोय, पण म्हणलं जाऊ देत, आज रनिंग मध्ये ह्या पुढे गेलं तर सायकलिंग मध्ये मी काय सोडणार नाही. तर 20 किलोमीटरची मी जी सायकलिंग केली त्याच्यामध्ये सगळ्याच लेडीजना मागे राहिल्या आणि जवळजवळ माझा पेस चांगलाच लागला आणि तो 2.5 किलोमीटरचा पण जो रनिंग होतं त्याच्यानंतर मी छानसं झालं, पण त्रास झाला थोडा, पण नाही करायचंच होतं मला पूर्ण, का तर आपल्या छावा फिटनेस क्लबला पुढे न्यायचं आहे, त्यातल्या महिला काही इंटरेस्टेड आहे तो बघून आज पुढं नेक्स्ट इयर खरंच ड्युथलॉन करणार आहे आणि मी त्यांना शुभेच्छा पण देते आणि करावंच. ट्रायथलॉनची आता माझी तयारी मी करणार आहे.
तुम्हाला आणखी एक प्रश्न येत आहे माझा की तुम्ही सायकलिंग आणि या व्यायामाकडे तुमची ओढ केव्हापासून झाली निर्माण झाली?
सायकलिंग हे माझं पॅशन नाही. मी मुलाचं प्रॅक्टिस घेत होते, मुलाला रोज घेऊन जायचे, मी स्कूटीवर असायचे आणि तो सायकलिंग करायचा. आणि असंच बघत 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 मी त्याच्यानंतर मला कळलं की लेडीज पण ह्याच्यामध्ये आहे, चला आपण पण करून झोपूया.
तर मुलांच्या सोबत मी जायचे रोज सायकलिंगला. तर त्याच्यानंतर हळूहळू इंटरेस्ट वाढलं. मग मला कळलं की हा, ह्याच्यात माझा स्टॅमिना चांगलं झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला छानसं Praveen sir, Chavan sir, Shinde madam हे सगळे ग्रुप छान भेटलं आणि मी त्याच्यात एक छान फिटनेस, आपला स्वतःचा फिटनेस छान राहतोय याच्यासाठी मी हे चालू केलं. आणि रनिंग या ग्रुप बरोबरच राहून मी शिकले की रनिंग कसं करायचं. ऍक्च्युली मध्ये मला रनिंग जमतच नव्हतं, का तर माझ्या दोन्ही पायाचं इंजुरी आहे आणि मला जमत पण नव्हतं. मी साधं थोडं पळले खेळताना पण मला जमत नव्हतं. पण ठीक आहे, त्याच्यात पण मी रिकव्हरी करून, मनाची तयारी करून, दुखलं तर दुखू दे, पण झालं माझं रिकव्हरी. आणि आज मी 50 किलोमीटर सुद्धा करून निवांत पळतीये.
माझा तुम्हाला शेवटचा असा एक प्रश्न आहे की तुम्ही आता जी कालची स्पर्धा तुम्ही जिंकून जे विट्याच्या इतिहासामध्ये तुम्ही एक नवीन नोंद केली, तर तुम्ही आपल्या विट्यातील सर्व महिलांना आणि बाकी विटेकरांना आपल्या व्यायामाबद्दल काय सांगू शकाल?
आपल्या एक्सरसाइज मध्ये ब्रेक नको आहे पहिली तर, का तर हे कंटिन्युटी आपण जेव्हा आपली बॉडी ठेवतो तर ते रिकव्हरी करण्याला खूप टाइम जातो आणि तेच शून्यापासून तुम्हाला परत ते स्टार्ट करायचं. तर हे रोजच्या रोज आपण हे कंटिन्युटी ठेवलं पाहिजे. त्यामुळे काय होतं तर सकाळपासूनचे जे संध्याकाळचा कंटाळा असतो तो तुम्हाला कधीच जाणवत नाही, तुम्ही ऍक्टिव्ह राहता दिवसभर. आणि मला तर नाही वाटत मी फिटनेसमध्ये असल्यापासून मी आजारी आहे का मी घरी झोपून आहे का मला ताप आलेला आहे, काही सुद्धा नाही. मी दिवसभर फ्रेश असते आणि सकाळचं माझ्यासाठी मला एक वेळ मिळतो, त्याच्यामध्ये माझा दिवसभराचा जो स्ट्रेस आहे ते फुल्ली झिरो होऊन जातं.
धन्यवाद आहे. परत तुम्हाला तुमच्या फ्युचरसाठी आणि तुम्ही पुढील सर्व स्पर्धांमध्ये आपलं नाव लौकिक करावं अशी आमच्या दोन्ही ग्रुपच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि इथं आता आम्ही सगळे ग्रुपचे मेंबर, कदम सर असतील, शिंदे सर असतील आणि आमच्या सर्व रणरागिणी यांच्या मार्फत तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.